डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपडचारी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपडचारी. भक्ताचा नाग्या हुमण भारी, हुमण भारी. गर्दीत धावऱ्या हुल्लड होरी, हुल्लड होरी. भक्ताचा नाग्या हुमण भारी, हुमण भारी. गर्दीत धावऱ्या हुल्लड होरी, हुल्लड होरी. हे डोंगर पारी जुनी पथारी, ठाकरवाडीच्या ढोलतीवरी. ठाकरवाडी, ठाकरवाडी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपडचारी. ठाकरवाडी, ठाकरवाडी. झिंगून कोणी, झिंगून कोणी, झिंगून कोणी अन्न झोकुनी. फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला जन्माच्या खनी. भक्ताचा नाग्या हुल्लड होरी, हुल्लड होरी. जुन्याच गोष्टी देवाच्या पारी, देवाच्या पारी. हे ऐकत बसते ठाकरवाडी, ठाकरवाडीच्या झोपड्याचारी. ठाकरवाडी, ठाकरवाडी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपडचारी. ठाकरवाडी, ठाकरवाडी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. ठाकरवाडी, ठाकरवाडी. Thanks a lot, friends. Thanks a lot. So I will always say that in my every video that this channel is uh, devoted completely to my wife and my son. Yes, yes, I am here due to my loving, sharing and caring wife, and of course my supportive son. Otherwise, I wouldn't have been here. I would have gone God knows where long ago. So God has given me fantastic wife and fantastic son. Because of them, I am here performing in front of you. Thank you, friends. Thanks a lot.